नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 9 वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लवकरच मिळणार आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने वेतन त्रुटी निवारण समितीकडून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आला आहे. वेतन त्रुटी आणि वेतनातील असमानता. सातव्या वेतन आयोगामध्ये बऱ्याच पदांच्या वेतन श्रेणीमध्ये तफावत तसेच वेतन त्रुटी आढळून आलेली आहे. सदर वेतन त्रुटी निवारण समितीकरिता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समिती राज्य सरकारकडून गठीत करण्यात आली होती. सदर गठीत करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठविण्यात आलेला आहे. सदर राज्य सरकारकडून मंजुरीनंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सातव्या वेतन आयोगामध्ये सुधारित वेतन लागू करण्यात येईल. काही विभागामध्ये समान काम समान पदे असून देखील वेतन त्रुटीमध्ये तफावत आहे. सदर वेतन त्रुटी तफावत दूर करण्याकरिता गठीत अभ्यास समितीने त्रुटीचे निवारण करून प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला आहे. अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लवकर लागू करण्यात येणार आहे. वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास मंजुरी कधी? सातव्या वेतन आयोगानुसार वेतनामध्ये असणाऱ्या त्रुटीचे निवारण करण्याकरिता गठीत करण्यात आलेल्या अभ्यास समितीच्या प्रस्तावाला पुढील 3 महिन्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. फरकाची रक्कम मिळणार. सदर वेतन त्रुटी ही सातव्या वेतन आयोगातील असल्याने सदर सुधारित वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर दिनांक 1 जानेवारी 16 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल व तेव्हापासून वेतनाचा फरक अदा केला जाईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.